श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे मॉडल सुनबाई. गावातल्या वेशीवरची ती सकाळ नेहमीसारखीच होती, पण आज हवेत वेगळीच कुजबुज होती. आज मॉडल सून येते म्हणे, शहरातली आहे, काय माहीत कशी वागेल. ही वाक्य वाऱ्यासारखी एकामागोमाग एक फिरत होती. माधुरीताई अंगणात रांगोळी घालत बसल्या होत्या. हात चालू होता, पण मन कुठेतरी अडकलं होतं. मुलगा ऋषीचं लग्न शहरातल्या मुलीशी झालं तेव्हापासून गावात चर्चा थांबलेलीच नव्हती. मॉडल हा शब्द कुणी अभिमानाने घेत होता, कुणी उपहासाने. माधुरीताईंनी कपाळावर आठी आणली. लोकांना काय काम, त्या स्वतःशीच पुटपुटल्या. इतक्यात दूरवरून गाडीचा आवाज आला. सासरचं घर अचानक शांत झालं. सोनिया गाडीतून उतरली. ती दिसायला सुंदर होती, हे नाकारता येणार नव्हतं. पण आज तिच्या अंगावर कुठलाही झगमगाट नव्हता. साधी साडी, केस नीट वेणीमध्ये, कपाळावर छोटी टिकली. गावातल्या बायका एकमेकींकडे पाहू लागल्या. हीच का ती मॉडल? अगं, अगदी साधी आहे. सोनियाने घरात पाऊल टाकलं. पहिलं काम, वाकून सासूला नमस्कार. आई. त्या शब्दात माधुरीताईंच्या छातीत कुठेतरी मोकळीक झाली. यशस्वी हो. त्यांनी डोक्यावर हात ठेवला. सोनियाने आजूबाजूला नजर फिरवली. घर जुनं होतं, पण स्वच्छ. भिंतीवर जुन्या आठवणी, अंगणात तुळस. हे घर आहे, तिच्या मनात आलं. फक्त घर नाही, लोकांचं मनही सांभाळायचं आहे. पहिल्याच दिवशी सोनिया पहाटे उठली. माधुरीताईंना आश्चर्य वाटलं. अगं, तू उठलीस? हो आई, सवय आहे. ती स्वयंपाकघरात गेली. गॅसवर पाणी ठेवलं. हातात काम करताना तिच्या हालचाली सरावाच्या होत्या. गावातल्या बायका डोकावत होत्या. खरंच काम करतेय, नुसती शोभेची वाटत नाही. सोनिया कुठेही मोठेपणा दाखवत नव्हती. सासू जशी सांगेल तसं करत होती. साडी नीट नेसणं, जेवण वेळेवर, कोणाशी मोठ्याने न बोलणं. ऋषी तिला पाहत होता. रात्री तो म्हणाला, तू स्वतःला बदलतेस का? सोनिया हसली. नाही, मी फक्त इथल्या घरासारखी राहतेय. पण गाव शांत नव्हतं. आज साधी आहे, पण उद्या काय? शहरात गेल्यावर खरा रंग दिसेल. माधुरीताई ऐकत होत्या. त्या सोनियाकडे पाहायच्या. ती घरकाम करत होती, हसत होती, सासरच्या लोकांची काळजी घेत होती. मनात प्रश्न यायचा, खरंच लोक चुकतायत का? सोनिया रात्री अंगणात बसली होती, आकाशाकडे पाहत. इथे मला माझं दुसरं रूप दाखवायचं नाही.
ती मनात म्हणाली, कारण हे घर अजून मला ओळखतंय. तिला माहीत होतं, शहरात तिचं आयुष्य वेगळं आहे. पण इथे तिला सून व्हायचं होतं. परत शहरात जायचा दिवस आला. माधुरीताईंनी तिला साडी भेट दिली. "घाल, चांगली दिसतेस." सोनियाच्या डोळ्यांत पाणी आलं. "आई, तुम्ही दिलेली प्रत्येक गोष्ट मी जपेन." गाडी निघाली. गावातल्या बायका म्हणाल्या, "चांगली आहे सून, आपलीच वाटते." माधुरीताईंनी खोल श्वास घेतला. लोक किती चुकीचे ठरतात कधी कधी, त्यांना वाटलं. पण शहरात पोहोचताच सोनिया थेट शूटसाठी निघाली. आरशासमोर उभी राहिली. साडी काढली, ड्रेस घातला, केस मोकळे सोडले. आरशातली तीच सोनिया होती, पण वेगळ्या रूपात. ती स्वतःशीच म्हणाली, "मी बदललेली नाही, मी फक्त परिस्थितीनुसार जगते." माधुरीताई तुळशीसमोर उभ्या राहिल्या. दिवा लावला, हात जोडले. पण डोळे मात्र रिकामे होते. सून गेली. घर तसंच होतं, पण काहीतरी कमी वाटत होतं. सोनिया गेल्यानंतर पहिल्या 2 दिवसांतच गाव शांत होतं. तिसऱ्या दिवशी कुजबूज सुरू झाली. "अगं, साधी होती म्हणे. सासरी असते तेव्हा सगळ्याच बायका साध्या होतात. खरा चेहरा शहरातच दिसतो." गावात माधुरीताई शेजारणीचं वाक्य ऐकतात. "माधुरीताईंची सून शहरात बिघडली आहे म्हणे." माधुरीताई थबकतात. खरंच की लोकांचा समज? माधुरीताई विहिरीवर पाणी भरायला गेल्या, तेव्हा कुणीतरी मुद्दाम मोठ्याने म्हणालं, "आता बघा, शहरात जाऊन कशी वागते ते." त्या गप्प राहिल्या, पण शब्द मनात रुतले. त्यांच्या मनात एक निर्णय आकार घेतो. शहरात सकाळ वेगळीच होती. मोबाईलचा alarm, messages, emails, shoot schedule. Sonia आरशासमोर उभी होती. Dress, makeup, heels. आरशात पाहून ती क्षणभर थांबली. मी कोण आहे? सून, मॉडल, बायको? ती हसली. मी सगळंच आहे. ऋषीने कॉफी दिली. "आज उशिरा येणार का?" "हो, शूट आणि मग मीटिंग." ऋषी मान हलवतो. "मी जेवण बनवतो." सोनियाने त्याच्याकडे पाहिलं. हेच तर माझं नशीब आहे. गावात अफवा थांबत नव्हत्या. कोणी म्हणालं, रात्री बेरात्री फिरते म्हणे. कोणी जोडतं, शॉर्ट कपडे घालते. आणखी कुणी, नवऱ्याला हातात ठेवते, घरातली कामे करायला सांगते. हे सगळं ऐकून माधुरीताईंच्या मनात प्रश्न निर्माण होऊ लागले. मी पाहिलेली सोनिया आणि लोक सांगतायत ती, दोघी एकच आहेत का? माधुरीताईंनी ऋषीला फोन केला. "कसा आहेस रे?"
"ठीक आहे आई." क्षणभर थांबून त्या म्हणाल्या, "सोनिया नीट आहे ना?" ऋषी हसला, "आई, ती खूप चांगली आहे. ती सगळं घर चालवत आहे." पण माधुरीताईंना ते पुरेसं वाटलं नाही. सोनिया शूटवर होती. फोटोग्राफर म्हणाला, "कॉन्फिडंट दिसतोय. परफेक्ट." ती हसली, पण मनात विचार आला, हा कॉन्फिडन्स लोकांना खटकतो का? रात्री ती घरी आली. घर स्वच्छ होतं. ऋषीने जेवण बनवलं होतं. ती हसली. दोघं शांतपणे जेवत होते. एका दिवशी शेजारीण थेट माधुरीताईंकडे आली. "ताई, वाईट वाटून घेऊ नका, पण ऐकायला येतंय तुमची सून शहरात फार बदलली आहे. खूप मॉडर्न राहायला लागली आहे. शॉर्ट कपडे, उशिरा पार्टी. तुम्ही शहरात जाऊन एकदा पाहायला हवे." माधुरीताईंनी हातातली वाटी घट्ट पकडली. रात्री माधुरीताई झोपल्या नाहीत. "मी तिला पाहिलं आहे. ती अशी नाही." पण लगेच दुसरा विचार, पण मी किती दिवस पाहिलं तिला? पहिल्यांदाच त्यांना भीती वाटली. दुसऱ्या दिवशी सोनियाला ऋषी म्हणाला, "आईचा फोन आला होता. आई चिंतेत आहे." सोनिया शांत झाली. "माझ्यामुळे? लोक बोलतायत." ती हसली, पण डोळे ओलावले. "मी चुकीचं काही करतेय का?" ऋषी ठामपणे म्हणाला, "नाही." माधुरीताई अंगणात बसल्या. आकाशात चंद्र होता. मनात गोंधळ. शेजारणीचं वाक्य आठवत होतं, स्वतः पाहिल्याशिवाय कसं कळणार? त्यांनी निर्णय घेतला, मी शहरात जाईन. मी स्वतःला पाहीन, माझी सून नेमकी कशी आहे ते. शहरात सोनिया आरशासमोर उभी होती. ती स्वतःशीच म्हणाली, मी बदललेली नाही, पण लोक बदलायला तयार नाहीत. तेवढ्यात ऋषीचा फोन, आई येणार आहे. सोनिया थबकली. आरशात स्वतःकडे पाहत ती म्हणाली, आता खरी परीक्षा सुरू होणार. रेल्वे स्टेशनवरची गर्दी नेहमीसारखीच होती. घाई, आवाज, घोषणा. आणि त्या सगळ्यात माधुरीताई एका कोपऱ्यात उभ्या होत्या. हातात छोटी बॅग, मनात मोठा गोंधळ. लोक खोटं बोलतात का? की मीच जास्त विश्वास ठेवला? गावातून निघताना शेजारणीने पुन्हा कानात सांगितलेलं वाक्य आठवत होतं, नीट लक्ष देऊन पाहा, स्वतः पाहिल्याशिवाय पटणार नाही. माधुरीताईंनी ठरवलं होतं, यावेळेस त्या सासू म्हणून नाही, तर निरीक्षक म्हणून येत होत्या.
ऋषी स्टेशनवर आला होता. "आई." त्याच्या आवाजात आनंद होता. माधुरीताईंनी हलकंसं हसून प्रतिसाद दिला. पण नजर आजूबाजूला फिरत होती. उंच इमारती, गाड्यांची रांग, लोकांचा वेग. इथे संसार कसा चालत असेल? हा प्रश्न त्यांच्या मनात घोळत होता. घरी पोहोचल्यावर दरवाजा उघडला. सोनिया समोर उभी होती. शॉर्ट ड्रेस, मोकळे केस, हलका मेकअप. क्षणभर माधुरीताई थबकल्या. ही तीच सोनिया होती. आधी वेगळी होती, आता वेगळी. "आई, या ना." सोनियाने हसत म्हटलं. तो हसरा चेहरा पाहून माधुरीताईंचं मन क्षणभर नरम पडलं. पण लगेच आठवली गावातली वाक्यं. रात्री जेवण सगळे एकत्र बसून करत होते. टेबल नीट मांडलेलं, जेवण गरम, सगळं शिस्तीत. माधुरीताई मनात म्हणाल्या, हे बिघडलेला संसार नाही. पण लगेच दुसरा विचार, हे सगळं माझ्यासमोरच असेल का? सोनिया उठून भांडी घ्यायला गेली. "मी करतो," ऋषी म्हणाला. माधुरीताई आश्चर्याने पाहू लागल्या. "नवरा बायकोचं काम करतो?" त्यांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह उमटलं. सकाळी माधुरीताई लवकर उठल्या. स्वयंपाकघरात गेल्या. पण सोनिया तिथे नव्हती. उठत नाही का ही? मनात विचार आला. थोड्या वेळाने सोनिया बाहेर आली. जॉगिंगहून. घामेजलेली, पण ताजी. "आई, तुम्हाला चहा करू का?" तिने सहज विचारलं. माधुरीताईंनी मान हलवली. पण मनात विचार, गावातल्या सुना पहाटे गॅसजवळ असतात. सोनिया तयार होत होती. आज तिने थोडा अधिक शॉर्ट ड्रेस घातला होता. माधुरीताईंची नजर तिथेच अडकली. "अगं, असे कपडे?" त्यांच्या आवाजात नकळत नाराजी आली. सोनिया क्षणभर थांबली. मग शांतपणे म्हणाली, "आई, हे माझं काम आहे. डायरेक्ट शूट आहे. तयार होऊन लोकेशनला पोहोचायचं आहे." माधुरीताई काही बोलल्या नाहीत. पण मनात ठिणगी पडली. त्या दिवशी सोनिया उशिरा आली. रात्री 10 वाजले. माधुरीताई सोफ्यावर बसून वाट पाहत होत्या. "इतक्या रात्री?" त्यांनी थेट विचारलं. सोनिया दमलेली होती, पण आवाज संयम ठेवत म्हणाली, "मीटिंग होती आई." माधुरीताई काही न बोलता आत गेल्या. हेच लोक म्हणत होते ते. मनात विचार आला. दुसऱ्या दिवशी माधुरीताईंनी लक्ष दिलं. फ्रीजवर आठवड्याच्या जेवणाचं नियोजन लिहिलेलं होतं. मेडला फोनवर सूचना. फ्रीजवर ऋषीच्या डाएटचं प्लॅनिंग लिहिलं होतं.
सोनिया ऑफिसला गेली होती. घर शांत होतं, पण विस्कळीत नव्हतं. माधुरीताईंनी कपाट उघडलं. सगळं नीटनेटके. ही बेफिकीर नाही, मनात विचार उमटला. घरातील किराणा सामान संपलं होतं. माधुरीताईंना खीर बनवायची होती. त्या गोंधळल्या. सोनिया घरी आली. "आई, मी बघते." 2 मिनिटांतच तिने ऑर्डर केली. "हे कसं? " माधुरीताई आश्चर्याने म्हणाल्या. "ऑनलाईन." सोनिया हसली. त्या पहिल्यांदाच म्हणाल्या, "मला पण शिकवशील का? " रात्री माधुरीताई झोपल्या नाहीत. एकीकडे शॉर्ट कपडे, उशिरा येणं. दुसरीकडे व्यवस्थित घर, जबाबदारी, प्रेम. ही सून चांगली आहे का, हा प्रश्न त्यांना छळत होता. सोनिया बाल्कनीत उभी होती. खाली शहर झगमगत होतं. ऋषी जवळ आला. "आई काही बोलत नाही, पण बघते सगळं." सोनिया हळूच म्हणाली, "मी अशीच आहे. मी बदलणार नाही ऋषी. पण मी त्यांना समजून घेईन. आणि त्यांनीही मला समजून घ्यावं, असं मला वाटतं." माधुरीताई खूप विचार करत होत्या. त्यामुळे एक दिवस माधुरीताईंना चक्कर आली. सोनियाने घाबरून त्यांना बसवलं, पाणी दिलं, डॉक्टरांना कॉल केला. ऋषी येईपर्यंत सगळं हाताळलं. डॉक्टर म्हणाले, "वेळीच लक्ष दिलंत." माधुरीताई सोनियाकडे पाहत राहिल्या. त्या क्षणी पहिल्यांदाच त्यांच्या डोळ्यांत कृतज्ञता दिसली. रात्री माधुरीताई सोनियाजवळ आल्या. हळू आवाजात म्हणाल्या, "लोक काहीही बोलतात, पण मला पाहायचं होतं, तू खरंच कशी आहेस." सोनिया शांतपणे म्हणाली, "आई, अजून पहा, मी तुमच्यासाठी बदलणार नाही. पण आपलं घर मी कधीच मोडणार नाही." माधुरीताई काही बोलल्या नाहीत, पण त्यांच्या मनात काहीतरी तुटलं आणि काहीतरी जुळू लागलं. सकाळच्या उन्हाची हलकी झुळूक बाल्कनीतून आत येत होती. माधुरीताई खिडकीत उभ्या होत्या. खाली शहर जागं होतं. गाड्यांचा आवाज, लोकांची घाई, आयुष्याची धडपड. हेच शहर जिथे माझी सून राहते. त्यांच्या मनात आता संशय नव्हता, प्रश्न होते. आणि प्रश्नांची उत्तरं शोधायची तयारीही होती. नाश्त्याच्या टेबलावर सोनिया शांतपणे प्लेट लावत होती. "आई, आज बाहेर जाऊया का? " तिने सहज विचारलं. माधुरीताई थबकल्या. "कुठे? " "पिकनिकला." सोनिया हसली. "तुम्ही शहर नीट पाहिलेलं नाही." ऋषीने आईकडे पाहिलं. "जाऊया ना आई? " क्षणभर विचार करून माधुरीताईंनी मान हलवली. "ठीक आहे."
त्या एका शब्दात मोठा बदल होता. सोनियाने सगळं आधीच प्लॅन केलं होतं. ऑनलाईन कॅब बुक केली, तिकीट मोबाईलवर, छोटी बॅग, पाणी, फळं. माधुरीताई सगळं पाहत होत्या. हे सगळं एवढ्या सहजतेने? गार्डनमध्ये पोहोचल्यावर हिरवळ पसरलेली होती. मुलं खेळत होती. हवेत हसू होतं. सोनियाने आईला बाकावर बसवलं. "थकल्या असाल तर आराम करा." माधुरीताई पहिल्यांदाच मनापासून हसल्या. गार्डनमध्ये चालताना माधुरीताईंनी अचानक विचारलं, "तुला कधी वाटतं का, आपण खूप बदललो आहोत?" सोनिया क्षणभर थांबली. "बदल तर सगळ्यात होतो आई. प्रश्न एवढाच असतो, आपण तो बदल स्वीकारतो का?" माधुरीताई गप्प झाल्या. पिकनिकमध्ये सोनियाने फोटो काढले. आईसोबत सेल्फी. "हे बघा." तिने फोटो दाखवला. माधुरीताई स्वतःकडे पाहून आश्चर्यचकित झाल्या. "मी छान दिसतेय?" सोनिया हसली. "कारण तुम्ही छान आहात." ती आईला ऑनलाईन शॉपिंग दाखवते, त्यांच्यासाठी साडी निवडते, पेमेंट कसं करायचं ते समजावते. "इतकं सोपं?" माधुरीताईंचा आवाज बालसुलभ झाला. "हो आई." त्या रात्री माधुरीताई झोपेच्या आधी देवासमोर उभ्या राहिल्या. मी चुकीची होते का? की काळाचं भान नव्हतं? त्यांना आठवलं, सोनियाने चक्कर आल्यावर दाखवलेली काळजी, घराचं नियोजन, ऋषीवरचं प्रेम. डोळ्यात पाणी आलं. दुसऱ्या दिवशी माधुरीताई स्वतः सोनियाजवळ आल्या. "सोनिया." ती थबकली. "हो आई? "मी तुला तपासायला आले होते." त्यांचा आवाज थरथरला. "लोक म्हणाले म्हणून." सोनियाने काहीच बोललं नाही. "पण मी जे पाहिलं." माधुरीताईंनी खोल श्वास घेतला. "ते वेगळंच आहे." सोनिया हळूच म्हणाली, "आई, मला बदलायचं नाही. पण मला तुमच्याशी प्रामाणिक राहायचं आहे." माधुरीताईंनी तिचा हात धरला. "मॉडर्न म्हणजे कपडे नाहीत. तू विचारांनी पुढची आहेस." तो क्षण दोघींनाही हलवून गेला. गावात परत जायचा दिवस आला. माधुरीताईंच्या मनात आता ठामपणा होता. गावात पोहोचताच लोक विचारू लागले, "कशी आहे सून? खरंच बिघडली का?" माधुरीताई सरळ उभ्या राहिल्या. "ती बिघडलेली नाही." त्या ठामपणे म्हणाल्या. "ती काळाच्या पुढे चालणारी आहे." लोक गप्प झाले. माधुरीताई पुढे म्हणाल्या, "कपड्यांनी माणूस मोजू नका.
घर सांभाळणं म्हणजे फक्त घरकाम नाही, मन सांभाळणं आहे. त्या थांबल्या. आणि ते माझी सून करते. शहरात सोनिया आरशासमोर उभी होती. आज तिने सुंदर साडी नेसली होती, स्वतःच्या इच्छेने. ऋषी म्हणाला, आज शूट नाही. ती हसली, आज घर आहे. फोन वाजला. माधुरीताईंनी व्हिडिओ कॉल केला. सोनिया उत्साहाने म्हणाली, आई, मी कशी दिसतेय? माधुरीताईंचा आवाज, माझी सून खूप सुंदर आहे. माझा अभिमान आहे. सोनियाच्या डोळ्यात पाणी आलं. ती माधुरीताईंना म्हणाली, thank you आई, मला समजून घेतल्याबद्दल. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.